सोडवणार आहे ते म्हणजे आजपासून महाराष्ट्राला स्वतंत्र अशी एक शिप बिल्डिंग म्हणजे जहाज बांधणं जहाज दुरुस्ती आणि जहाज पुनर्वापर ह्याचं धोरण निश्चित करण्यात आलेलं आहे प्रामुख्याने महाराष्ट्र सागरी विकास धोरण दोन हजार तेवीस मध्ये हे बदल करण्यात आलेले आहेत आणि आपलं महाराष्ट्र हे पहिलं राज्य असेल जे जहाज बांधणी जहाज दुरुस्ती आणि जहाज पुनर्वापर ह्याचं स्वतंत्र धोरण असलेलं आपलं पहिलं राज्य असेल देशातले अन्य राज्य राज्य ह्याच्यावर काम करत आहेत पण आपल्या राज्याचं धोरण तयार झालेलं आहे आणि आज कॅबिनेटमध्ये त्याची मान्यताही भेटलेली आहे म्हणून यापुढे आपल्या राज्यामध्ये जहाज बांधणी ज्याला आपण बिल्डिंग पण इंग्लिशमध्ये म्हणतो त्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक येण्यासाठी मार्ग मोकळा झालेला आहे शिप ब्रेकिंग ज्याला आपण म्हणतो म्हणजे म्हणजे जहाज दुरुस्ती असो की जहाज पुनर्वापर ज्याच्यामध्ये आतापर्यंत गुजरातमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक व्हायची हो ते पण अलंगमध्ये अलंग, अलंग गुजरातमध्ये पण आता ह्या पुढे आपल्या महाराष्ट्रामध्ये पण या क्षेत्रामध्ये आपण गुंतवणूक करून महाराष्ट्राला प्रगतीचं राज्य तर घेऊनच जाऊ पण त्याचबरोबर रोजगार निर्मितीमध्ये पण मोठ्या प्रमाणामध्ये आता त्याच्यामध्ये चालना भेटणार आहे एकंदरीत ह्याच्यामध्ये येणाऱ्या वर्षामध्ये म्हणजे आमचं टार्गेट काय आहे की भारतातलं एक तृतीयांश म्हणजे वन थर्ड ह्याची शिप जहाज दुरुस्ती ही महाराष्ट्रातून व्हावी हो दोन हजार तीस पर्यंत हे आमचं लक्ष आहे आणि दोन हजार तीस पर्यंत सहा हजार सातशे कोटी सहा हजार सहाशे कोटी ची गुंतवणूक दोन सा हजार तीस पर्यंत होणे अपेक्षित आहे आणि सहा हजार सहाशे कोटी गुंतवणूक झाल्यानंतर चाळीस हजार नोकऱ्या ह्या ह्या क्षेत्रामध्ये निर्माण होण्याचं अपेक्षा आहे आणि दोन हजार सत्तेचाळीस ज्याला आदरणीय पंतप्रधानांनी अमृत काळ असा एक लक्ष नजरेसमोर ठेवलेला आहे त्या दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत महाराष्ट्र मध्ये अठरा हजार कोटी एटीन थाउजंड करोड एवढी गुंतवणूक आमचा लक्ष आहे आणि दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत तीन लाख तीस हजार एवढ्या नोकऱ्या या जहाज दुरुस्ती आणि जहाज बांधणी या क्षेत्रामध्ये निर्माण होण्याची सगळे चिन्ह आहेत किंवा त्याच्यामध्ये शक्यता आहे आणि त्या दृष्टिकोनातून आजपासून हे जे हे धोरण लागू होणार आहे त्यानुसार मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक आता आपल्या राज्यामध्ये यायला सुरू होईल काही आठवड्या अगोदर म्हणजे एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात आमचं मंत्रालय नेदरलँडमध्ये गेलं होतं आमचे एम एम बीचे सी ओ पण आमच्याबरोबर होते माझे काही अधिकारी होते तिथे आम्ही काही आर्थिक संस्थांना भेटलो आणि प्रामुख्याने नेदरलँडमध्ये अॅम्स्टरडॅम असो किंवा रॉटरडॅम असो हे जहाज बांधणीमध्ये म्हणजे शिप मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या क्षेत्रामध्ये त्यांचं काम चालू आहे तिकडल्या काही कंपन्यांना आम्ही भेटलो आणि ई सी ए नावाच्या फंडाच्या माध्यमातून अटल सोल्युशन नावाची ही जी संस्था आहे त्यांच्याकडून आपल्या भारतामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्या राज्यामध्ये अडीच ते तीन हजार कोटी ही शिप बिल्डिंग म्हणजे जहाज बांधणी ह्याच्यामध्ये होण्याचे आम्ही निश्चित करून आलेलो आहे आता हे धा धोरण लागू झाल्यानंतर एका बाजूने आपल्याला गुंतवणूक येणार रोजगार येणार पण त्याचबरोबर महाराष्ट्र मेरीटाईम बोर्ड जो बंदर खात्याच्या अंतर्गत येत आहे त्याच्यासाठी पण मोठ्या प्रमाणामध्ये महसूल उत्पन्न होण्याचे मोठ्या प्रमाणात दालन उघडे झालेले आहेत जेव्हा जेव्हा आम्ही कुठल्याही गुंतवणूकदारांशी बोलू तेव्हा त्यांना एम एम बी ला प्राधान्य कसं देता येईल महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डला कसं प्राधान्य देता येईल त्या दृष्टिकोनातून आमचे हे पॉलिसीमध्ये फ्रेमवर्क आम्ही तयार केलेलं आहे एक महत्वाची बाब ह्या धोरणामध्ये आम्ही टाकलेली आहे ती म्हणजे या जहाज दुरुस्ती जहाज बांधणी या क्षेत्रामध्ये जो स्किल आम्हाला लागणार आहे जो रोजगार आम्ही निर्माण करणार आहे त्यासाठी आपल्या तरुण तरुणींना इंटर्नशिपसाठी किंवा छोटे क्रॅश कोर्स करून देण्यासाठी त्या त्या देशामध्ये आम्ही ॲडमिशन असो किंवा त्या त्या स्कॉलरशिपमध्ये पण मदत करण्याची तरतूद ह्या पॉलिसीमध्ये आम्ही त्याचा उल्लेख केलेला आहे जेणेकरून उद्या जो आम्हाला स्किल या बांधणीसाठी लागत असेल तर ते बाहेरच्या देशातून अन्य राज्यातून न आणता आम्ही आमच्याच तरुण तरुणींना ह्याच्यासाठी तयार करण्यासाठी आम्ही काही उल्लेख आमच्या ह्या धोरणामध्ये केलेला आहे आदरणीय देशाचे पंतप्रधान मोदीजीने ज्या पद्धतीने पंचवीस हजार कोटी मेरिटाईम डेव्हलपमेंट फंड म्हणून या वेळीच्या ह्या वर्षाच्या अर्थसंकल्पामध्ये त्याची तरतूद केलेली आहे म्हणजे शिप बांधणीला म्हणजे जहाज बांधणीला जो आज आपल्या देशामध्ये त्याला प्रोत्साहन दिलं जात आहे त्याच्यामध्ये आपला महाराष्ट्र आमच्या देवेंद्र फडणवीसजींच्या नेतृत्वाखाली असलेल्या सरकारच्या माध्यमातून अग्र क्रमांकावर राहावं या दृष्टिकोनातून हे धोरण आम्ही सुरू केलेलं आहे यासाठी मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र जी आमचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजित दादा पवार आणि माझ्या सगळ्या पूर्ण मंत्रिमंडळाचं मी मनापासून त्यांचे आभार मानतो की त्यांनी आमच्या बंदरे खात्याच्या माध्यमातून अशा पद्धतीच्या धोरणाला आणण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन केलं आज मंत्रिमंडळाची मान्यता दिली एक छोटा उल्लेख जाता जाता एवढंच करेन की आज जगामध्ये वर्ल्ड मॅपवर फक्त चायनाच पन्नास टक्के या जहाज बांधणीला प्रोत्साहन म्हणजे किंवा त्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन करत आहे पन्नास टक्के चीन आहे जपान पंधरा टक्के आहे आणि साऊथ कोरिया हे अठ्ठ्या अठ्ठ्याऐंशी टक्के आहे म्हणजे ट्वेंटी एट पर्सेंट आहे म्हणजे आपण विचार करा अठ्ठावीस टक्के साऊथ कोरिया पंधरा टक्के जपान चीन पन्नास टक्के आणि भारत शिप शिप बिल्डिंगमध्ये फक्त एक टक्क्यावर हो आजच्या तारखेला आहे हे जे जे काही प्रयत्न केंद्र सरकार करत आहे जो काही पाच ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी बनवण्याचा टार्गेट जो आपला केंद्र सरकारचा आहे त्यांच्यामध्ये सर्वात मोठा हातभार हा आमचा महाराष्ट्राचा असेल हा विश्व हा नजरेसमोर ठेवूनच आम्ही अशी पद्धतीची पॉलिसी आणि धोरण आणलेलं आहे हिंदी मध्ये सांगू अहो बाबा आज धोरण आणलेलं आहे आपल्या बघा असं प्राध जे त्यांचे रिक्वायरमेंट असतात समुद्र किनारी असो असे काही त्यांचे जे रिक्वायरमेंट असतात त्या रिक्वायरमेंट प्रमाणे आम्ही काही भाग निश्चित केलेले आहेत जसे जसे प्रस्ताव आमच्याकडे शिप बिल्डिंगचे येतील जहाज बांधणीचे येतील त्यांना महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डच्या माध्यमातून जे काही सहकार्य मार्गदर्शन असेल ते सगळं मार्गदर्शन आमच्या माध्यमातून आम्ही करूयाची आता कदाचित मी काय बोललो हे तुम्हाला ऐकलं नसेल किंवा समजलं नसेल माफ करा मी आताच्या पॉलिसी आणलेली आहे मी आता पॉलिसी फ्रेम करत असताना आपल्याकडे किती किनारपट्टी आहेत खूप किनारपट्ट्या आहेत का सातशे वीस किलोमीटरची किनारपट्टी जी आहे ना कुठले पोर्ट परत तुम्हाला सांगतो तु ह्यांच्या रिक्वायरमेंटच्या प्रमाणे जे जे गुंतवणूकदार आता आपल्या पुढे येतात आता उदाहरण अटल सोल्युशनच्या माध्यमातून अडीच तीन हजार कोटीचं गुंतवणूक करण्याची त्यांनी तयारी केलेली आहे तर ते त्यांचा सर्व्हे करतील आमच्या महाराष्ट्र मेरिटाईम बोर्डकडे येतील त्याला सांगतील की बाबा एक दोन तीन आमचे हे प्राधान्य आहे उदाहरण रायगडचे काही स्पॉट शोधतील विजयदुर्ग शोधतील रत्नागिरी शोधतील तर त्याच्यावर ते, आम्ही अभ्यास करून त्यांना सांगू ह्या गोष्टी शक्य आहे याच्यामध्ये पर्यावरणाचा पण एक अँगल येतोय मग त्याच्या सगळ्या परवानग्यामध्ये पण आम्ही तुम्हाला मदत करू मार्गदर्शन करू असंही ह्या धोरणामध्ये हे धोरण आहे महाराष्ट्राला आत्तापर्यंत उदाहरण आता, आता कुठलीही कोणालाही आपल्या राज्यामध्ये जसा अलंगचा उल्लेख त्यांनी केला आपल्याकडे कुठली शिप ब्रेकिंग किशू शिप पुनर्बांधणीचा काही प्रस्ताव आणला आपल्याकडे काही पर्याय धोरणच नाही कुठल्या धोरण त्या अंतर्गत बांधणार आपण आता आपण ते धोरण निश्चित केलेलं आहे आता ह्यापुढे असे काही प्रस्ताव आले तर ह्या धोरणाच्या अंतर्गत जे जे त्याला मदत करायची आपण मदत करणार बघा आपल्याकडे आता पंधरा ऑपरेशनल बंदर आहेत महाराष्ट्रामध्ये त्या त्याचे त्या, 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 पर्याय दिले जातील काही जागा आमच्या नजरेसमोर आहेत ते निश्चित केलेल्या आहेत आता ॲज इन वेरीज जे प्रपोजल आमच्याकडे येतील शिप रिपेअर आम्हाला प्रोत्साहन द्यायचं आहे आम्हाला आमची इच्छा आहे की महाराष्ट्र राज्य हे जहाज बांधणीसाठी एक अनुकूल राज्य असलं पाहिजे प्राधान्य असलं पाहिजे त्यासाठी आम्ही आता हे धोरण निश्चित केलं आहे आता आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून जेव्हा गुंतवणूकदार बघतील व्यावसायिक बघतील की चलो अभि तक हमलो गुजरात जा रहे ते आम्ही महाराष्ट्र भी जा सकते आत्तापर्यंत देशातल्या कुठल्याही राज्याकडे अशी पॉलिसी नाही जी आज महाराष्ट्रामध्ये आहे म्हणजे उद्या गुजरातला पण आता आपल्याला जायचं असेल त्या सरकारकडे अजूनपर्यंत पॉलिसी तयार झालेली नाही आज महाराष्ट्र म्हणून आपण अभिमानाने सांगू शकतो आपल्याकडे धोरण निश्चित झालेलं आहे आता आपण यावं जहाज दुरुस्ती असो जहाज बांधणीचे जे काही प्लांट असतील आमच्या महाराष्ट्रामध्ये यावं आम्ही धोरणाच्या माध्यमातून पूर्ण पद्धती तुम्हाला सहकार्य करू प्रश्न असा आहे की मागच्या काळामध्ये जवळपास आता तोपर्यंत आपली पॉलिसी तयार नव्हती हो अगर असा कुठला प्रकल्प सुरू करण्याची तयारी असेल कुठे अडकलेला असेल तर आता या धोरणाच्या अंतर्गत आम्ही त्याचा अभ्यास करून पाहिजे ती मदत करू आमची इच्छा आहे की आता महाराष्ट्र उदाहरण सीएम साहेबांची काय इच्छा आहे की आपला महाराष्ट्र सुशिप बनवण्यामध्ये जहाज बनवण्यामध्ये एक क्रमांकाचं राज्य असलं पाहिजे तर त्या अंतर्गत लागणारी जी मदत आहे महाराष्ट्र सरकार म्हणून अशा प्रकल्प तुम्ही बोलताय किंवा अन्य जे नवीन आम्ही करू आता ते ह्या धोरणामध्ये आता याचा उल्लेख हे धोरण फक्त जहाज बांधणी आणि जहाज पुनर्बांधणीचा विषय आहे आणि जहाज दुरुस्ती सांगितलं गुंतवणूक करण्याचं लक्ष आहे म्हणजे मी आता तुम्हाला बोलतो ना काही लोक आता उदाहरण आम्ही जेव्हा नेदरलँडला गेलो तेव्हा त्यांची काही लोकांनी तयारी दाखवली अडीच तीन हजार अटल सोल्युशन नावाच्या एका लोक काही कंपनीनी तसंच अन्य काही लोक आहेत जे आता अप्रोच व्हायला आम्हाला सुरू केलेलं आहे कारण का गुंतवणुकीच्या बाबतीमध्ये आमचा महाराष्ट्र नेहमी क्रमांक एकवरच राहिलेला आहे आणि आता देवेंद्रजींचं सरकार आणि महायुतीचं आमचं सरकार आल्यानंतर आमचा आत्मविश्वास वाढलेला आहे पोषक वातावरण तयार झालेलं आहे की नाही राज्यामध्ये येऊन अशा पद्धतीचे पण क्षेत्रामध्ये आम्ही गुंतवणूक करू शकतो अशा पद्धतीचा विश्वास आमच्या महाराष्ट्रावर वाढलेला असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक होईल केले जातात किंवा दुरुस्तीसाठी लोकांनी आमची चर्चा सुरू आहे आमचा माझा असा अंदाज आहे की नोव्हेंबर डिसेंबरला आम्ही पोर्ट्स कॉन्क्लेव्ह बंदर कॉन्क्लेव्हच्या अंतर्गत हे विविध अशा काही गोष्टी कर जेणेकरून गुंतवणूकदार असतील त्यांना आम्ही इथे आमंत्रित करणार आहोत आणि काय काय महाराष्ट्रासाठी महाराष्ट्राच्या माध्य सरकारच्या माध्यमातून आम्ही उपलब्ध करतोय किंवा त्यांना आम्ही ऑफर करतोय जी सगळी माहिती तिथे दिली जाईल सर्वात महत्वाचा विषय तेच तो तुम्हाला त्याच्यात बोलताना उल्लेख जो केला यांच्यामध्ये महाराष्ट्र मेरिटाईम बोर्डसाठी मोठ्या प्रमाणामध्ये उत्पन्न वाढवण्यासाठी चांगली तरतूद आम्ही केलेली आहे म्हणजे ज्यांना अगर शिप बांधी करायची असेल जहाज बांधी करायचं असेल तर आम्ही पर्याय आम्ही महाराष्ट्र मेरिटाईम बोर्डच्या माध्यमातून तुम्ही ह्या या चार गोष्टी करू शकता असे हे आम्ही काही उल्लेख केला ज्याच्यामुळे आमच्या उत्पन्नाचे स्रोत वाढतील नक्की ना, ना आता उदाहरण वाढवण बांधत असताना आम्ही स्थानिक मच्छीमारांना सगळ्यांना विश्वास घेऊन तो प्रकल्प करतोय बघा शेवटी आम्ही हे धोरण कोणासाठी आणले महाराष्ट्राच्या जनतेसाठी आणलेलं आहे त्या त्या क्षेत्रातली जनतेला आर्थिक सक्षम करणं राज्याचं दडोई उत्पन्न वाढवणं ह्यासाठी आम्ही अशा पद्धतीचे प्रयत्न करतोय आज एका प्रकल्पातून म्हणजे एक जहाज बांधणीच्या प्रकल्पातून जवळपास मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक होणार आहे किंवा रोजगार निर्मिती होणार आहे विचार करा त्या एका याच्यातून अगर एवढा मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार निर्माण होत असेल तर सामान्य जनतेचाच विश्वास आहे म्हणजे फायदा आहे म्हणून जना सगळ्यांना विश्वासात घेऊनच विषय पुढे जाणार आहेत हमारे महाराष्ट्र आज महाराष्ट्र के कैबिनेट ने शिप बिल्डिंग शिप रिपेयर एंड शिप ब्रेकिंग इसकी एक पॉलिसी हम लोगों ने तैयार की है जो महाराष्ट्र सागरी विकास धोरण पॉलिसी 2023 में इसमें हम हम लोगों ने बदल लाया है और आज से महाराष्ट्र यह पहला राज्य होगा जिसकी खुद की एक शिप बिल्डिंग की शिप रिपेयर की और शिप ब्रेकिंग की पॉलिसी होगी ऐसा कोई भी राज्य दूसरा देश में नहीं है जिसकी खुद की पॉलिसी है इस पॉलिसी के अंतर्गत हम लोग बहुत बड़े पैमाने में शिप बिल्डिंग को प्रोत्साहन देने वाले हैं। हमारे देश के पंतप्रधान मोदी जी के माध्यम से इस बार के बजट में पच्चीस हजार करोड़ ये शिप मेरी डेवलपमेंट फंड के नाम पे उसका उपलब्धता हुई है उसी को आगे लेके जाने के लिए हमारे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस जी ने शिप बिल्डिंग के माध्यम से ये क्षेत्र को भी हमारे महाराष्ट्र में प्रोत्साहन करने के लिए इसमें इन्वेस्टमेंट होने के लिए आज ये पॉलिसी हम लोग महाराष्ट्र के लिए लेके आए हैं बड़े पैमाने पे इस पे रोजगार निर्मित होगी जॉब्स उपलब्ध लोगों के लिए होगा क्योंकि एक अगर शिप बिल्डिंग करने के लिए बहुत मुझे करीब करीब पचास से साठ जॉब एक प्लांट के माध्यम से उपलब्ध हो सकता है शिप ब्रेकिंग में करीब करीब हाँ, दस हजार से पंद्रह हजार लोगों को उधर नौकरी मिल सकती है मतलब इस क्षेत्र को बड़े पैमाने में रोजगार निर्मित जॉब को अट्रैक्ट करने के लिए यह क्षेत्र बहुत सही क्षेत्र है योग्य क्षेत्र है आज से महाराष्ट्र ये शिप बिल्डिंग के लिए की पॉलिसी होने वाला खुद का राज्य होगा जो पांच ट्रिलियन डॉलर की इकोनॉमी का जो लक्ष्य हमारे आदरणीय पंतप्रधान जी ने रखा है उसमें सबसे बड़ा योगदान ये हमारे महाराष्ट्र का होगा इसे हमारा ठाम विश्वास है इतने का इन्वेस्टमेंट आप सपोज तो मतलब आपको तो एक्सपेक्टेशन है और इसको ज्यादा से ज्यादा लोगों तक कांटेक्ट करने के लिए क्या कोई कॉन्क्लेव कोई एक समिट बनाने की प्लानिंग है देखिए हमारा लक्ष्य ऐसा है कि 2030 तक 6600 करोड़ का इन्वेस्टमेंट हम लोग लेके आने के लिए हम लोग हम लोग का हम लोग की कोशिश है हम लोग की बातचीत शुरू है छह करोड़ का जो भी इन्वेस्टमेंट होगा तब उसमें चालीस हजार नौकरिया ये दो तीस तक ओवरऑल तैयार हो जाएंगी अठारह करोड़ का इन्वेस्टमेंट ये दो जो फोर्टी सेवन जो अमृतकाल का जो प्रवास जो हमारे पंतप्रधान जी ने निश्चित किया है अठारह हजार करोड़ का इन्वेस्टमेंट होगा तो उससे तीन लाख तीस हजार नौकरिया ये दो हजार टू थाउजेंड फोर्टी सेवन तक आ, तैयार होने की पूरी संभावना है उसके हिसाब से हमारा ये क्षेत्र में उतनी कैपेसिटी है इस आपका जो दूसरा प्रश्न था कि इसके बारे में मालूम देने के लिए देखिए ये ज्यादा से ज्यादा इन्वेस्टमेंट हमारे महाराष्ट्र में हो इस शिप बिल्डिंग के क्षेत्र में इसके लिए ये पॉलिसी हम लोग लेके आए हैं अभी किसी को भी अगर हमारे महाराष्ट्र में इन्वेस्टमेंट करना हो तो उसको क्या क्या मदद महाराष्ट्र सरकार करेगी क्या क्या बेनिफिट महाराष्ट्र सरकार देगी ऐसा कोई भी क्लियरिटी अभी तक नहीं थी आज के बाद ये पॉलिसी तैयार होने के बाद किसी को भी अगर हमारे शिप बिल्डिंग की में अगर या हमारे महाराष्ट्र में इन्वेस्टमेंट करनी है तो उनको मालूम पड़ेगा कि यह ये, ये माध्यम से हमारा विकास हो सकता है और इसकी और मालूम देने के लिए इसको और प्रोत्साहन देने के लिए जल्द ही हमारा पोर्ट्स डिपार्टमेंट पोर्ट्स कॉन्क्लेव मुंबई में ही लेने वाला है और उसके माध्यम से जो जो इसके अंदर जो प्लेयर्स थे जो जो इसके अंदर जो इन्वेस्टमेंट करते हैं उनको सबको हम लोग आमंत्रित करेंगे और उनको प्रोत्साहन देने का काम इस माध्यम से करेंगे धन्यवाद ने पण हा विषय संदर्भात काय आयसे तो प्रश्न सांगा त्यासाठी मी सातत्याने बोलतो मी काय चुकवणार पण ह्या बद्दल कारण का एक लक्षात घ्या ही पॉलिसी जास्त जास्त लोकांपर्यंत गुंतवणूकदारांपर्यंत गेली पाहिजे यासाठी आपण सगळे प्रयत्न काय उद्या ह्याच्यामध्ये आपलीही मुलं येतील नोकऱ्या घेतील हां त्यांनाही त्यांच्याही बायोडाटा आम्ही स्वीकारू प्राधान्य पत्रकारांच्या घराच्या लोकांना देऊ पाहिजे तर हां म्हणून कृपया आता या धोरणावर लक्ष द्या अन्य वेळी मी सगळेच प्रश्न घेतो म्हणून जे जे प्रश्न विचारतील त्यांच्या मुलांना इथे नोकऱ्या फिक्स हां आणि जे जे उद्या आम्हाला पहिल्या पानावर प्रसिद्धी देतील तर त्यांच्या कुटुंबात किमान पाच लोकांना नोकऱ्या फिक्स करतो एवढा इन्सेंटिव्ह बस आहे ना, ना? मुंबईच्या किनाऱ्यावर नौकानयन महामंडळाच्या वतीने मुंबईमध्ये ऑलरेडी हे स्क्रॅपिंगचं काम चालतं माझगाव डॉक मध्ये मोठ्या प्रमाणात चालतात ही युद्धनौका आपण मुंबईत बांधली पण स्क्रॅपिंगचं जेव्हा काम तिथं निघतं तेव्हा तिथं माफियांची मोठी चंगळ असते आजही माझगाव डॉक मध्ये स्क्रॅपिंगचं काम चालत असताना माफिया दिली चालते प्रचंड चालत असते आपण बघा काय होत या सगळ्या हे जे माफिया म्हणा करप्शन असा हे सगळ्या गोष्टी का होतात कारण आपल्याकडे धोरणच नाही कुठल्याही अधिकाऱ्याला आता उदाहरण तुम्हाला सांगतो थोडा राजकीय ऑफ ट्रॅक असेल पण समजवण्यासाठी आम्ही लवज ह्यात अंतर्गत अगर कुठल्या मुलीला पोलीस स्टेशनकडे घेऊन जातो आमच्या भगिनीनं तेव्हा पोलीस स्टेशन पोलीस पहिला आम्हाला काय सांगतात की साहेब इसमय कुठे कायदाही आहे अभि तर कायदाच नाहीये कुठल्या अंतर्गत आम्ही त्या मुलावर कारवाई करावी तसंच उदाहरण आता उदाहरण असंच आहे की आपल्याकडे धोरणच नव्हतं आपल्याकडे ह्या माफियांना थांबवायचं आहे आपल्याला करप्शन कमी करायचं आहे तर कुठलं धोरण वापरायचं आता हे धोरण आलेलं आहे आता या धोरण अंतर्गत जो जो आपला शिपबिल्डिंग किंवा शिप रिपेअर जहाज बांधेल त्याला त्याच्यावर त्याच्यावर काय मदत पाहिजे का त्याच्या अंतर्गत काय कारवाई करेल सगळ्या गोष्टी मदत करू आपण म्हणून जोपर्यंत धोरणच राज्याचे निश्चित झालं नव्हतं ना, ना तोपर्यंत कारवाई करण्याची काय तरतूदच नव्हती मार्गदर्शन करण्याची काय तरतूद नव्हती आता धोरण आलंय आता या धोरणाअंतर्गत आपण ह्या सगळ्या गोष्टी कमी करू शकतो त्याची एक नोट तुम्हाला तयार करून देतो पूर्ण पद्धतीने आम्ही एक दोन पाणी नोट तयार केलेली आहे हा पूर्ण आता उदाहरण याच्या जेव्हा जी आर पण तयार होईल तेही तुम्हाला लोकांबरोबर आम्ही शेअर करतो नेमकं याच्यात जे इन्सेंटिव्ह काय काय कुठल्या कुठल्या गुंतवणूकदारांना काय काय इन्सेंटिव्ह भेटणार ते सगळ्याची माहिती तुम्हाला देण्याची हे आहे हो बघा काय लँड एक्विशनच्यासाठी या पॉलिसीमध्ये काही त्याच्या बाबतीमध्ये उल्लेख आहे शेवटी स्थानिकांना विश्वासात घेऊनच आम्ही हे चिप बिल्डिंग ही इंडस्ट्री का आणतोय लोकांना रोजगार मिळावा म्हणून आपल्या राज्यामध्ये गुंतवणूक आणावं म्हणून यासाठी अगर कोणा कुठल्याही जमिनीबद्दल कुठलाही अन्डरेस्ट असेल त्यांना विश्वासात घेतला जाईल ना अशा असं कुठलंही कधी अन्डरेस्ट झालं नाही विरोध झाला नाही अशा देशामध्ये कुठला प्रकल्प आला आहे का ते आम्ही धरूनच चालतो काहीतरी करताना कोणतरी कोणाला काही शंका असेल काही प्रश्न असतील सगळ्यांच्या शंकांचं निरसन करूनच आपण प्रकल्प उभा करणार आहे शेवटी हे त्यांच्यासाठी चांगलं आहे बरोबर आहे ना म्हणून सगळ्यांना विश्वासात घेऊन हे सगळे सगळी सगळ्या इंडस्ट्रीला चालना देऊ आम्ही